Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक अर्थात शिक्षक पदभरती दोन हजार बावीस करता अत्यंत महत्त्वाच्या असं सूचना प्रेस नोट या ठिकाणी आत्ताच प्रसिद्ध झालेल्या आहेत. काय आहे नेमकी बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजीच्या या महत्त्वपूर्ण सूचना आहेत. प्रेस नोट पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीस. पाहूया महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये pavitra portal या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलेले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावीकरिता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन ऐंशी टक्के पदांसाठी करण्याचे शासनादेशानुसार नियोजित आहे. या कामी माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदुनामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदुनामावली संबंधात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा ठेवून किंवा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदेमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागावरती पदभरती करण्यात येत आहे. अनेक पालक शालेय शिक्षणाचा खर्च परवडत नसून सुद्धा आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेतात. त्या अनेक शाळांमध्ये प्रशिक्षित शिक्षक असल्याची शाश्वती नसताना देखील पालक केवळ माध्यमाच्या हव्यासापोटी त्या शाळांकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षित होत असल्याची बाब स्पष्ट आहे. या बाबीचा विचार करून ज्यांना अशा शाळांमध्ये प्रवेश घेणे शक्य नाही अशा अल्प उत्पन्न गटातील ग्रामीण भागातील पालकांना देखील आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची इच्छा असल्यास एक सक्षम पर्याय जिल्हा परिषदेच्या शाळांचे रूपाने तयार करण्याच्या दृष्टीने शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचे धोरण दोन हजार चार सालापासून सतत अंगीकारलेले आहे.
अर्थात इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणाऱ्या या शाळांचे प्रमाण अत्यल्प असून बहुतांश शाळा या मराठीतूनच शिक्षण देणाऱ्या आहेत. ही बाबसुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे. या शाळांमध्ये शिक्षक नियुक्ती करीत असताना ते शिक्षक गुणवत्तावान असावेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळेल. या हेतूने इंग्रजी माध्यमाचे शिक्षक या बाबीची व्याप्ती सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने शासनाने तेरा दहा दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. आज मितीस जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवर शिक्षकांची दोन पॉईंट चौदा लक्ष पदे मंजूर आहेत. त्यापैकी सध्या इंग्रजी माध्यमाच्या संदर्भात कार्यवाही होत असलेली सेमी इंग्रजी व साधन व्यक्ती मिळून पाच टक्केपेक्षाही कमी आहेत. राज्यातील बिगर इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना इंग्रजी या भाषेबाबत भविष्यात अडचण निर्माण होऊ नये त्या दृष्टीने दहा दोन दोन हजार चार व बावीस अकरा दोन हजार सातच्या शासन निर्णयान्वये बिगर इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये गणित व विज्ञान हे विषय ऐच्छिक स्वरूपात इंग्रजी माध्यमातून शिकवण्यास परवानगी देण्यात आली होती. तसेच शासन निर्णय दोन सहा दोन हजार आठ, बावीस सात दोन हजार दहा नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये वीस टक्के राखीव जागा इंग्रजी माध्यमातील उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर शासन निर्णय दिनांक एकोणीस सहा दोन हजार तेरानुसार सेमी इंग्रजीच्या अध्यापन पद्धती अवलंबणाऱ्या शाळातील शिक्षकापैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्र पदविका धारण करणे आवश्यक असल्याची तरतूद करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक सत्तावीस सहा दोन हजार अठरानुसार शि इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी वीस टक्के जागांची तरतूद रद्द करून इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकाची ज्या जिल्हा परिषदेत आवश्यकता असेल ती जिल्हा परिषद इंग्रजी माध्यमातील शिक्षक आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध करून घेऊ शकतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे धोरण नवे नसून पूर्वापार सुरू असलेले आहे. एकंदरीत आपणाला यावरून लक्षात येतं की इंग्रजी माध्यमातील वीस टक्के जागाची तरतूद करून इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची जी काही जिल्हा परिषद आवश्यकता असेल त्यानुसार आवश्यकतेनुसार उपलब्ध करून घेऊ शकतील. म्हणजे जाहिरातीमध्ये अशा पद्धतीने इंग्रजी माध्यमाचे उमेदवार उपलब्ध करण्यासाठी त्या संदर्भात जाहिरातीत नमूद करतील अशी तरतूद आहे आणि हे धोरण पूर्वापार चालत आलेलं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. वरील तरतुदी विचारात घेऊन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरती करताना केंद्र शाळेवर इंग्रजी अध्यापन कौशल्याकरता साधन व्यक्तीसाठी म्हणजे केंद्र शाळेवरती इंग्रजी अध्यापन कौशल्याकरता साधन व्यक्तीसाठी तसेच सेमी इंग्रजी शाळांकरता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी इंग्रजी माध्यमाची असल्याने पोर्टलवर दोन्ही पदांकरता एकत्रित मागणी घेण्यात आली आहे. पोर्टलवरती एकत्रित मागणी घेण्यात आलेली होती इंग्रजी माध्यमांकरिता, म्हणजे प्रत्येक केंद्र शाळेसाठी एक आणि साधन व्यक्ती असं.
या दोन्ही पदासाठी साधन व्यक्ती या पदावरील निवड करावयाच्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या स्तरावर मतभिन्नता विचारात घेता शासनाने साधन व्यक्ती या पदासाठी मागणी केलेली पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यापूर्वी आपण अपडेट पाहिलेलं होतं, साधन व्यक्तीची जी काही पदं होती ही पदं स जी रिक्त पदाची मागणी करण्यात आलेली होती ती पदं आता वगळण्यात येणार आहेत आणि ती राखून ठेवण्यात येणार आहे. तसेच प्रचलित तरतुदी विचारात घेऊन सीमे सेमी इंग्रजी शाळांसाठी आवश्यक असलेल्या मागणीनुसार सेमी इंग्रजीसाठी पदभरती करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजे सेमी इंग्रजीसाठी इंग्रजी माध्यमातून उमेदवार उत्तीर्ण असलेल्यांना नियुक्तीसाठी परमिशन दिले किंवा तसे निर्देश दिलेले आहेत. तसेच या पदावरती नियुक्ती मिळालेल्या उमेदवारांसाठी कौशल्य तपासणी परीक्षेची तरतूद करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे पहा, या अगोदर वीस टक्के आरक्षण दोन हजार दहाच्या पदभरतीमध्ये सुद्धा देण्यात आलेलं होतं. वीस टक्के जागा या इंग्रजी माध्यमांसाठी ठेवण्यात आलेल्या होत्या, मात्र कौशल्य तपासणी परीक्षा घेण्यात आलेली नव्हती. मात्र आत्ता या जागा ज्या आहेत या जागा भरल्यानंतर सुद्धा सेमी इंग्रजीसाठी जे सेमी इंग्रजीसाठी जे इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण उमेदवार आहेत यांची भरती झाल्यानंतर कौशल्य तपासणी परीक्षा घेतली जाणार आहे. अशा प्रकारच्या नियुक्ती पश्चात परीक्षा अनेक विभागामध्ये घेण्यात येतात व ही नवीन प्रक्रिया नाही. शासनपत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीसनुसार शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीसनुसार सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना शासनपत्रात नमूद केल्यानुसार साधन व्यक्तीसाठी पदे राखून ठेवणे तसेच सेमी इंग्रजीसाठी मागणीनुसार पदे उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश दिले आहेत. म्हणजेच काय तर या ठिकाणी साधन व्यक्तीची पदे ही पदं राखून ठेवण्यात आलेली आहेत आणि सेमी इंग्रजीसाठी मागणीनुसार पदे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे ज्या जिल्हा परिषदेमध्ये जितक्या सेमी इंग्रजी शाळा असतील या सेमी इंग्रजी शाळेसाठी आवश्यक असणारी जी काही पदं आहेत ही पदांची मागणी या जाहिरातीमध्ये नमूद करावी. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर कार्यवाही सुरू आहे. शासनाने समिती गठीत करून या समितीच्या शिफारशीनुसार साधन व्यक्तीच्या पदाबाबत समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी साधन व्यक्तीसाठी जी इंग्रजी माध्यमातून पदभरती केली जाणार होती यासाठी समिती गठीत केली जाणार आहे आणि या समितीच्या शिफारशीनुसार साधन व्यक्तीच्या पदाबाबत त्यांचा जो अहवाल प्राप्त होईल या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदुनामावली अथवा विषय या सर्वच विषयाबाबत एकमेकाविरोधात एकमेकाविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत आहेत. प्रत्येक घटकास केवळ स्वतःच्याच मागणीची पूर्तता व्हावी असे वाटत असल्याने शासन व प्रशासन अशा मागण्या परस्पर विरोधी असल्याने त्यांची पूर्तता करू शकत नाही.
प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयावरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अद्यापही उमेदवारांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मागणीचे संदेश वेगवेगळ्या स्तरावर प्राप्त होत आहेत. त्यामुळे अशा संदेशांना उत्तरे देण्यास मर्यादा आहेत. या उपरही वेळोवेळी उमेदवारांनी उपस्थित केलेल्या शंकाचे समाधान शिक्षण आयुक्त, शिक्षण सहसंचालक, शिक्षण उपसंचालक व प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कायदेशीर तरतुदी व प्रशासकीय कार्यपद्धती समजाव समजून न घेता काही घटक या संपूर्ण प्रक्रियेबाबत समाजमाध्यमावर अर्धवट माहिती अथवा जाणीवपूर्वक खोडसाळ माहिती प्रसारित करून अभियोग्यताधारकांना संभ्रमित करीत असल्याचे दिसून आले आहे. याबाबत सर्व शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून त्यानुसार सर्वांनी एकूण प्रक्रियेबाबत माहिती करून घेतल्यास गुणवत्ताधारक अभियोग्यधारक या अपप्रचारास बळी पडणार नाहीत. पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की पवित्र पदभरती संबंधित आपले मागणे, म्हणणे इत्यादी बाबी यजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती पाठवावी, जेणेकरून त्याची योग्य ती दखल घेतली जाईल. अशा या महत्त्वपूर्ण सूचना पवित्र पोर्टलवरती पुन्हा एकदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आहे ते म्हणजे इंग्रजी माध्यमांसाठी साधन व्यक्तीच्या ज्या जागा होत्या या जागा राखून ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी एक विशिष्ट समिती नेमली जाणार आहे आणि त्याची त्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या जागावरती कार्यवाही करण्यात येणार आहे. तर जे इंग्रजी माध्यमाच्या किंवा सेमी इंग्रजी ज्या शाळा आहेत या सेमी इंग्रजी शाळेसाठी जी पदांची आवश्यकता आहे त्याच पदांचा या ठिकाणी जाहिरातीमध्ये उल्लेख करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार बदलाची कार्यवाही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या वतीनं करण्यात येत आहे. अशा या सूचनाच्या वतीनं आपल्याला माहिती मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. आपणाला काही शंका असल्यास कमेंट बॉ बॉक्समध्ये आपले जरूर मत कळवायला विसरू नका आणि या सर्व सूचनाबद्दल काय वाटते हेही कळवायला विसरू नका. धन्यवाद.